दिव्यांग शाळेच्या कर्मचाऱ्यांकडे शासनाने लक्ष द्यावे. आमदार भोंडेकर यांनी अधिवेशनात मांडली दिव्यांगांची व्यथा. मुंबई येथे सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात आमदार नरेंद्र भोंडेकर हे दिव्यांग शाळेचे प्रश्न मांडताना म्हणाले की 2002 पासून अनेक संस्था दिव्यांग शाळा चालवत आहे. आज 23 वर्षे झाली तरी या दिव्यांग शाळांना न्याय मिळू शकला नाहीये. यात 123 अ ग्रेडचे आणि 35 ब ग्रेडच्या शाळांचा समावेश असून यांना 100% अनुदान देण्याची मागणी आमदार भोंडेकर यांनी केली. सोबतच प्रत्येक जिल्ह्यात दिव्यांगांच्या सोयीकरिता एक तरी अधिकारी आणि कार्यालय स्थापित करण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली, ज्यावर संबंधित मंत्री महोदयांनी सकारात्मक उत्तर देत लवकरच मागणी पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं.
त्यांना शिकवणारे जे संस्था आहेत अध्यक्ष महोदय, हे 2002 पासूनचे जे शाळा आहेत, जवळपास आज 23 वर्ष झाले अध्यक्ष महोदय. ह्या 23 वर्षामध्ये ते कसे चालवत असतील, कसे पालनपोषण करत असतील, हे जर आपण एखाद्या वेळेस किंवा मंत्री महोदयाने एखाद्या वेळेस जाऊन बघितलं तर आपल्याला कळेल अध्यक्ष महोदय की दिव्यांग शाळा चालवत असताना काय सर्कस होते. एखाद्या घरामध्ये एखादा दिव्यांग पोरगा असेल तर त्याला सांभाळता सांभाळता नाकी नऊ येतात, परंतु हे एक नाही, असे 50-50 100-100 दिव्यांग मुलं या पण 23 वर्षापासून चालवत आहेत अध्यक्ष महोदय. आणि अनेक त्यांनी आंदोलनं केलेत, अनेक निवेदन दिलेत अध्यक्ष महोदय. 2015मध्ये असं ठरलं कॅबिनेटमध्ये की ह्या सगळ्या शाळा म्हणजे 123 आणि 35 ब ग्रेडचे, अ ग्रेडचे 123 आणि ब ग्रेडचे 35 असे सगळे शाळा अनुदानावर द्यायचं असं 15च्या कॅबिनेटमध्ये ठरलं अध्यक्ष महोदय. 18मध्ये त्यांना 123ला 50% अनुदान दिलं अध्यक्ष महोदय आणि 35 जे शाळा होते त्यांची तपासणी लावली अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यानंतर 50% दिल्यानंतर आज 2025 सुरू आहे अध्यक्ष महोदय, परंतु त्या शाळेची परिस्थिती अशी इतकी हालाकीची गेलेली आहे की 23 वर्षामध्ये जो एखादा कर्मचारी काम करत असेल, आज तो रिटायरमेंटला आला आहे, त्याला 50% पगार सुरू झाला आहे, कोणाकोणाला पगारच सुरू झाला नाही आहे, काही लोकांनी आत्महत्यासुद्धा केलेल्या आहेत. ते कर्मचाऱ्यांना जेव्हा आपण भेटायला जातो ते म्हणतात की साहेब, आम्ही आमच्या पोरांना सांभाळू शकत नाही, परंतु पोरापेक्षा जास्त यांना सांभाळतो, परंतु शासन आमच्याकडे काय बघतोय? आपण एकीकडे म्हणतो महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र आहे, एकीकडे शोषित पीडित समाजासाठी काम करणारं महाराष्ट्र सरकार आहे आणि अध्यक्ष महोदय ज्याच्याकडे सगळ्या जणांनी लक्ष घालायला पाहिजे असे हे दिव्यांग मुलं आहेत अध्यक्ष महोदय. त्यांना निसर्गानं तर त्यांची परिस्थिती वाईट केलीच आहे अध्यक्ष महोदय, परंतु आपण सरकार म्हणून त्यांना काहीतरी करायला पाहिजे, ही राज्यकर्त्याला आपल्याला कळायला पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी एकदम उत्तर चांगलं दिलेलं आहे, सगळं डिटेल्स दिलेलं आहे, परंतु अध्यक्ष महोदय ह्या सगळ्या डिटेल्स दिल्यानंतर अनेक वेळा याच्यामध्ये प्रश्न उभं केलेला आहे. याच्यामध्ये राज्यमंत्री आशिष जयस्वालनी सुद्धा याच्या अगोदर बरेचदा प्रश्न उभे केलेले आहेत. मंत्र्यांनी सुद्धा आश्वासन देतात अध्यक्ष महोदय, 3 महिन्यात आम्ही मंजूर करू, 6 महिन्यात करू, परंतु अध्यक्ष महोदय हे कृतीमध्ये कधीच घडत नाही. मंत्री महोदयाकडून फाईल जाते फायनान्समध्ये, पण फायनान्समध्ये अशी अडकते की ती कधीच पास होत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आता पुन्हा या उत्तरमध्ये हेच दिसते की आम्ही पाठवू, करू, हे करू. माझी ह्या आपल्या माध्यमाने अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना, कारण सक्षम मंत्री आहेत आणि अपेक्षा आहे त्यांच्याकडून, सक्षम आहेत म्हणूनच CM साहेबांनी त्यांच्याकडे हा खाता जबाबदारी दिलेला आहे. म्हणून मंत्री महोदयाकडून माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, जे 123 शाळा आहेत अ ग्रेडचे ज्यांना 50% दिलेले आहेत आणि जे 35 शाळा आहेत ज्यांना एकही अनुदान मिळालेलं नाही आहे, एका दिवसाची शाळा आहेत, एकाला 50% आणि एकाला 0 आहे, तर ह्या दोन्ही शाळांना 100% अनुदान किती दिवसात आपण देणार? आणि दुसरं अध्यक्ष महोदय, यांच्यावरती जी पदनिर्मिती आहे, जसे नॉर्मल शाळा जी असतात यांना आपण जेव्हा मान्यता देतो तर त्याच वेळेस पद मान्यता सुद्धा देतो. फक्त ह्या शाळांमध्ये मान्यता देतो ना, जेव्हा ग्रँट येते तेव्हा पदनिर्मिती देतो. म्हणजे समजा आजच्या आरक्षणचा वेगळा GR असेल ना, जर समजा 10 वर्षानंतर GR वेगळा आला तर तो कर्मचारी का आत्महत्या करेल का? तर ही जी नॉर्मल शाळेची आणि ही दिव्यांग शाळेमध्ये जो हा तफावत आहे ही बदल करून जसं नॉर्मल शाळेमध्ये ज्या दिवशी आपण मान्यता देतो त्याच दिवशी पदमान्यता सुद्धा द्यायला पाहिजे अध्यक्ष महोदय. तिसरा माझा प्रश्न आहे की ह्या एवढ्या मोठ्या शाळा आहेत, एवढी मोठी योजना आहे, आपण 3% शासनाच्या बजेटमधून DPDCमधून वगैरे वगैरे खर्च करतो अध्यक्ष महोदय, परंतु यांचा एकही कार्यालय जिल्ह्यामध्ये नाही आहे. अनेक संघटनेची मागणी आहे की त्यांचे जे काही योजना असतील सगळे योजनासाठी इम्प्लिमेंट करण्यासाठी निदान एक अधिकारी तरी शासनाकडून निर्मिती करायला पाहिजे. ती आपण किती दिवसात ते करणार? आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या सगळ्या ऑपरेट करणारा जे यांचा आयुक्त आहे, तिथं आयुक्त जाणं एखादा IAS अधिकारी त्याला पनिशमेंट आहे मंत्री महोदय, तो कोणालाच काही मोजत नाही. आमदारांनी म्हटलं, मंत्र्यांनी म्हटलं तर त्याला म्हणते, त्याची इच्छा असते की मला तुमच्याशी बनत असेल माझी ट्रान्सफर करा, जेणेकरून त्याला तिथून मुक्तता मिळेल. नाही तो आयुक्ताची पद. माझी अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना विनंती आहे, कदाचित त्या IAS अधिकाऱ्यांना तिथं पनिशमेंट वाटत असेल तर ती पोस्ट डिमॉलिश करा आणि खालच्या ग्रेडवाल्याला द्या, जेणेकरून काम उत्तम होऊ शकेल, लोकांचा न्याय देता येईल. कारण हा जो घटक आहे याच्यामध्ये न्याय देण्यासारखा खूप आपल्याला काम करण्यासारखं आहे. आपण किती धरण बांधले, किती मोठे रोड बांधले, परंतु जर आपल्याला एखादा बाहेर देशातला एखादा व्यक्ती आला आणि आपल्या देशातल्या ह्या दिव्यांग मुलांची परिस्थिती बघितली ना, तर तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर काही कामात येणार नाही. म्हणून माझी मंत्री महोदयांना विनंती आहे, याच्या सगळ्या आता आपल्या हातात आलंच आहे तर याचा एकदम म्हणजे सर्जिकल स्ट्राईकच्या नुसार त्याला सर्जरी करून टाका आणि ह्या सगळ्या दिव्यांग महाराष्ट्रात दिव्यांग मुलांना न्याय द्या. अध्यक्ष महोदय, माझी आपल्याकडून मंत्री महोदयांना विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य नरेंद्र भोंडेकर साहेबांनी जो विषय मांडलेला आहे, दिव्यांगांच्या विरुद्ध अतिशय संवेदनशील विषय आहे आणि खरोखर त्यांनी मांडली ते फॅक्ट आहे. पण त्याच्यात काही गोष्टीचा मी खुलासा करू इच्छितो की ह्याविषयी मागणी झाल्यानंतर आम्ही जवळजवळ 121 शाळांमध्ये जे त्यांनी 100% मागणी होती, त्यावेळेस मंत्रिमंडळाने 2015मध्ये अ श्रेणीतील 123 विशेष शाळांना मान्यता दिली होती आणि ते HPCकडे पाठवलं होतं आणि HPCने त्या काळामध्ये 121 शाळांना पात्र केलं होतं, 2 शाळा अपात्र झाल्या होत्या आणि त्या हाय पॉवर कमिटीने त्यावेळेस 50% वेतन जवळजवळ 2464 पदांना मान्यता दिली होती आणि ते वारंवार चालत होतं. त्याचा GRA निघाला, त्यावेळेस ते सगळं करण्यात आलं होतं. पण अध्यक्षमध्ये काय झालं, मधल्या काळामध्ये ज्या SOPs तयार केले त्या SOPच्या माध्यमातून जे ॲप्लिकेशन व्हायला पाहिजे होतं ना, तुम्ही म्हटला ते फॅक्ट आहे की कमिशनर आणि याच्यामध्ये फाईल मूव्ह होत राहिल्या अनेक वेळेस. म्हणजे माझ्याकडे रिपोर्ट आहे की फाईल 4 वेळेस गेली, 4 वेळेस आली. मी आपल्याला एवढंच इकडे आश्वासन देऊ इच्छितो, ज्या झाल्या असतील त्यावेळेस पण आपण एक आज SOPsच्या माध्यमातून जे ॲप्लिकेशन जर फ्रेश ॲप्लिकेशन्स आपण केल्या तर पुढच्या 3 महिन्यात त्याच्यामध्ये निर्णय द्यायचा मी आपल्याला आश्वासन देतो की मग ते वित्त विभागाकडे असेल किंवा कुठे असेल तिकडून सगळ्यांकडून ते मान्य, फक्त जे SOPs तयार करून दिलेले आहेत, म्हणजे काय की कॅबिनेटने ते अप्रूव्ह केलेले आहेत, त्या SOPs आहेत, त्या SOPच्या माध्यमातून, कारण की जे लक्षात आलं याच्यावरून की SOPsच्या माध्यमातून त्याच्यामध्ये तयारी नव्हती, काही त्रुटी असेल तर आपण काही ठिकाणी कमिशनरच्या लेवलला ऑन the spot बसून त्याच्यात त्रुटीमध्ये जी काही कमतरता असेल ती तयार करून आणि पुढच्या 3 महिन्यात यामध्ये आपण निर्णय घेऊन या सगळ्या ह्यांना जे मान्यता कॅबिनेटने दिली आहे त्याप्रमाणे आपण त्यांना पैसे द्यायची व्यवस्था करू.
मंत्री महोदयांनी उत्तर तर सकारात्मक देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक दोन मिनिट त्याचे मी बोलतो. सकारात्मक उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे, पण जे सन्माननीय सदस्य नरेंद्र भोंडे.